भाऊजी, ओ भाऊजी.
कोण आहे ग?
ताई मी आहे.
काय काम काढलं ग माझ्या नवऱ्याकडं?
हे तुम्ही आहात. भाऊजी कुठे गेले?
गेला असेल बाहेर. काय काम आहे?
काय नाही, ते मी भाजी बनवली होती ना, तर त्यांच्यासाठी घेऊन आले होते.
का माझ्या नवऱ्यासाठी काय काम काढलं एवढं? भाजी आणि माझ्या नवऱ्याला काय भेटत नाही का?
निशा जी.
काय?
कुछ नहीं, हम पूछ रहे थे काय काम काढलं आज आमच्या घरी?
काय नाही, मी तुमच्यासाठी भाजी घेऊन आले होते.
भाजी और मेरे लिए कशाची आहे?
लांब व्हा, लांब लांब व्हा. भाजी भेटत नाही काय?
हाँ, बहुत स्वादिष्ट है, बहुत स्वादिष्ट है. किस चीज की है भाजी निशा जी?
शेवग्याची शेंग.
मला लय आवडते निशा जी, भरपूर आवडते, भरपूर आवडते मला.
बोला अजून एकदा.
नहीं नहीं नहीं, मतलब कैसा, निशा जी के हाथ को स्वाद है, नहीं तो यहाँ हमारा कुछ भी बनाती है. छी.
जी भेटते ना ती गपकून आणि गिळायचं, कळलं का?
अरे वैसे नहीं, भैया बाहर रहते हैं ना, तो निशा जी अकेले रहते हैं, तो इतना अच्छा अच्छा भाजी बनवलीच पाहिजे.
मग काय करणार मी, मग आता एकटीच असते घरी, म्हणून घेऊन आले मी भाजी.
माझाच नवरा दिसला का तुला?
बरं ताई, तुमच्या गोट्या कुठे आहे? दिसत नाही.
असेल झोपला करत असेल, मला नाही माहिती, मस्ती करायला गेला असेल.
बरं आहे बाई तुमचं मस्ती.
चलो ना निशा जी, अपन दोनों भी जाते हैं मस्ती करने.
मस्ती करायची, चला घरात. चला मस्ती करायची, चला घरात मस्ती करायची, चला घरात.
अरे वही नहीं,
भाऊजींना फोन करा आणि मस्ती करा जा.
येते मी.
अरे नहीं, कट्टे पे हमारे दोस्त इंतजार कर रहे हैं, आते हम 2 मिनट में आते हैं.
घरातच या, सांगते तुम्हाला बरोबर.
ये जी मालूम है क्या, पिछले साल में गणपति का तैयारी हो गया.
अरे अपन कब करेंगे भैया?
करूया चालू, खूप उशीर झाला ऑलरेडी.
अरे भाऊ किधर है?
भाऊ भाई
अरे गणेश भैया,
आम्ही तुम्हालाच शोधतोय. कुठे आहात तुम्ही?
का रे?
बसा बसा.
हा? अरे ते पालाशाहीच्या लोकांनी गणपती तयारी केली, वर्गणी मागायला चालू केली, आपलं अजून कशात काय नाहीये.
आमचा तोच विषय चालला होता. पाचच्या चाळीने गणपती तयारी केली.
हा
भैया बोलतोय भाऊ नाही. अरे भाऊ नाही तो क्या हो गया, आपण आहे ना भावा. भाऊ यंदा साहेबांबरोबर आहे प्रचाराला.
हा हा
आपण सगळ्यांनी मिळून तयारी करूया.
मग करूया ना आपण तयारी. मग का थांबतो आपण?
काय म्हणताय?
आहे की नाही? दादांनो, या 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 या, या.
हा, आलो आलो.
तर तिकडं या, बसा.
तुझा
प्रणाम प्रणाम.
नमस्कार, काय म्हणताय?
दादांनो, दादांनो, कुठं जाताय तुम्ही बॅग घेऊन?
गावात. हा, गणपती इले ना. गणपतीत किती कोकणात मजा असता माहिती आहे?
अच्छा. हा.
मग प्रत्येकाच्या घरोघरी गणपती असता, साक्षात स्वर्ग येता खाली, एवढी मजा असता.
पण दादा नो, आपला चाळीचा गणपती सोडून तुम्ही गावी काय जाताय?
अहो गावात प्रत्येकाच्या घराघरात गणपती असता.
हा.
मग कोकणात एक कोकणी माणूस मुंबईत दिसणार नाही तुमका. गणपती आणि होळी.
हम्म.
नवीन नोकरी सोडून जातलो पण कोकणात जातलोच गणपती.
हे बरोबर आहे.
एवढी मजा असतात. अरे भजन, बाल्या डान्स, किती मजा येतात. अरे काय धांगड धिंगा नुसता डीजे लावता, शांताबाई लावता, तसलं काय नाही तेडे. फक्त बाल्या डान्स आणि भजना. भजनाचे डबल बारी होतात, बाल्या डान्सच्या डबल बारी होतात.
हा. हा.
किती मजा येतात.
गावी.
मग
पण दादा मी पाहिलंय की गणपती डोक्या का घेऊन जातो तो गावी पाटावर बसून?
पाटावर डोक्यावरूनच नेला पाहिजे.
हा.
हाडे काय हात गाडीवर बसवतात आणि घेऊन जातात, त्याका काय महत्व आहे?
हम्म.
हे बरोबर आहे.
बरं बोलता.
गणपती उचलायचो, डोक्यावर न्यायचा, आरास मध्ये बसवायचो, परत विसर्जनाक गणपती डोक्यावरूनच घेऊन जायचं शेतातून.
अच्छा. हम्म.
मजा असता.
ती मजा आम्हाला नाही कधी बघायला भेटलो.
एक दिवस गावात या आमच्या आणि बघा किती मजा असता ती.
तू एकानी पण हा.
मग म्हणशाल की हाडे काय नाही, तडेच मजा. टिळकानी गणपती कित्याक हे सार्वजनिक गणपती कित्याक केलं नाही?
हा.
सगळे एकत्र योग केले नाही ना.
हा.
एक हडे एक थडे आणि गणपतीच्या मागे पिसतात पत्ते, काय उपयोग हा?
हे बरोबर.
तसं आमच्या कोकणात नाही.
बरोबर बोलता
कोकणात सगळे एकत्र असतात.
दादा. तुम्ही पत्त्याबद्दल बोलला ना, तर माझ्या डोक्यात गोष्ट आली.
हा,
माझ्या अण्णाने मला सांगितलं होतं की आपण गणपती हा सण का साजरी करतो? गणपती हा सण मनोरंजनासाठी आहे का धार्मिक सण?
धार्मिक आहे.
मी बोललो धार्मिक आहे सण. मला तुम्ही असं का बोलताय? मग धार्मिक सण असतो ना आपल्या गणपतीचा, मग त्या गणपतीला गाण्याला आपण गणपतीला डीजेला आपण काय गाणं लावतो? शांताबाय, नखरा.
असली काय कोकणात नाही.
हा.
असली गाणी कोकणात कोणाच्या घरातच ऐकूक मिळणार नाही. तर एक तर भजन नाही तर बाल्याडान,
हे बरोबर आहे.
हेच गाणी महत्वाची.
बरोबर.
नाही, तुमच्यामध्ये गोष्टी आम्हाला समजल्या. आता अण्णा गावी गेलात ना, तर आता आम्हाला समजणार कोणी नव्हतं. आता आमच्या डोक्यात चाललं होतं की गणपती लय मोठा करायचा, डेकोरेशन खूप मोठा करायचं, आपल्या गणपतीचा नंबर आलाच पाहिजे. पण तुमच्या माध्यमातून आम्हाला कळालं की एक गाव एक गणपती जसं लोकमान्य टिळकांनी काढला तसं आपण एकचा एक गणपती असला पाहिजे आपला.
गणपती मोठं असून उपयोग नाही, तो एवढंच असलं ना तरी देव आहे.
हा.
हा, हे बरोबर आहे.
हा, नाही तो हा ह्याचा एवढा मोठा आहे, मी त्याच्यापेक्षा मोठा आणणार, काय उपयोग नाही. एवढा जरी आणला तरी चालाल.
आज काय ना, असं बघायला भेटतंय माझ्या दृष्टीने की गणपती ट्रेंडिंग पर्यंत चाललाय. हनुमानचा गणपती, रामाचा गणपती, बाहुबली गणपती हे काय प्रकार चालला आपल्या ह्याच्यात?
गणपतींची थोडक्यात म्हणजे देवाची विटंबना चालली. हा, गणपती हा गणपतीच दिसला पाहिजे.
दिसला पाहिजे, श्रद्धा पाहिजे महत्वाची.
श्रद्धा भाव महत्वाचा, तर उपयोग नाही.
श्रद्धा पाहिजे. नाही, तुम्ही जे बोलला ना ते मनाला लागलं माझं. आमचा गणपती आम्ही भजन करूनच आणणार, डीजे लावणार नाही आम्ही.
नाही,
तर आता ते पत्ते खेळत नाही, पण आम्हाला दृष्टीने कोण दिसला आम्ही त्याला खेळून देणार नाही. आपला धार्मिक सण आपण तेवढाच जोशाने, तेवढा उत्साहाने साजरे केला पाहिजे.
या वर्षी आपण आपल्या चाळीत नियमच ठेवायचा,
बरोबर बरोबर बोलतात तुम्ही बापूराव, बरोबर बोलतात,
बरोबर? डीजे नाही, डान्स नाही, पत्ते नाही, सगळं बंद.
सगळं बंद,
धार्मिकच गाणी लागली पाहिजे, देवाचीच गाणी लागली पाहिजे. काय म्हणताय गणेशराव?
बरोबर बोलतात.
बरोबर, देवाच्या ठिकाणी देवाचीच गाणी लागायला पाहिजे.
बरोबर बोलताय.
आणि दादा तुम्हाला लेट असं नाही होतं तर चला जाऊया आपण.
होय तर गाडी असा माझी.
हा हा जावा जावा बापांनो.
हा बरं, हो
चला व्यवस्थित जावा, सावकाश जावा, सावकाश या.
चल, गणपती बाप्पा.
ठीक आहे, मोरया.
मोरया.
हा बापूराव, मी काय म्हणतो, आता भाव आले नाहीये तर आपण आपल्या वर्गांनी पावसा पाडून घेऊया.
हा
काय म्हणतो प्रथमेश?
बरोबर.
कळलं का? चला निघूया आपण.
भाव नसले तर आपण आहे ना भावा.
चल हा चला.
चला पावत्या काढूया, वर्गणी गोळा करूया.
कोण आहे? काय काम तुमचं?
ज्योती काय कुठे गेल्या?
ते मार्केटला गेले आहेत.
आम्ही वर्गणी मागा आलो होतो.
तुम्ही कोण?
आम्ही चाळीचे लोक आहे, गणपती वर्गणी. आता गणपती येतो ना आपला, ते वर्गणी मागा आलो होतो. 2000 रुपये वर्गणी पाहिजे आज या टायमाला. कळलं का?
पण ताई नाही आहेत घरात.
मग कधी येणार त्या?
टाइम लागेल त्यांना यायला.
तुम्ही कोण असता त्यांचा?
छोटी बहीण.
आता छोटी बहीण आहे का? ठीक आहे, ताईला आला सांगा वर्गणी मागा आलो होतो आम्ही, येतो नंतर.
हो, मी सांगते आल्यावर.
येतो आम्ही. हा ताई, गणपती या सगळ्यांनी.
गणपतीला या सगळ्यांनी.
हा गणपतीला तुम्ही
आजी गणपतीला यायचं सगळ्यांनी.
वर्गणी पण जमा करा.
हा हा.
काका, हो काका,
नमस्कार. हो साहेब.
काका
काय आलं?
वर्गणी आपल्या गणपतीची.
गणपती कधी आहे?
हा आता गणपती येतोय का आता?
किती वर्गणी?
या टायमा 5000 रुपये देते काका आपल्याला, तुम्ही दरवर्षी 2000 रुपये देताय.
साहेब 5000 नाही, 2000च देणार. कुणी 5 रुपये दिले तर तुम्ही समाधानी माना. आणि माझ्या घरी पण कार्यक्रम आहे, माझ्या घरी पण गौरी गणपती आहे, मला पण करा ना तुम्ही.
अहो, यंदा चाळीचा जोरदार करायचा आहे गणपती.
पण 2000 दिले त्याच्यात समाधानी माना. कोणी 5 रुपये दिले पण त्याच्याने साजरा करा हो. पैशाने साजरा होत नाही गणपती, हौशी मौशीने गणपती साजरा होतो, लक्षात ठेवा.
बरोबर बोलतात.
तुम्ही आता पावती द्या, मी तुम्हाला 2000 देतो.
ते नाव काकांचं, नंतर मी पावती घेऊ त्यांच्या, नंतर पैसे घेऊ.
आणि कोणाला जबरदस्ती करू नका. तुम्ही जी देईल तीच घ्या हो.
नाही काका तुमच्या खुशीवर.
गणपती हा.
खुशीने दिल त्या.
बरोबर बोलता तुम्ही.
आणि तुम्ही आमच्या घरी गणपतीला येऊन जावा.
तुम्ही पण मंडळाच्या गणपतीला या.
नक्की नक्की.
हा? आपल्या शाळेचा गणपती आहे.
धन्यवाद.
तुम्ही असं मदत केली तर आपला सण असा साजरा होऊ शकतो.
हा मग करा ना तुम्ही, पण पैशाच्या जोरावर नका करू ना, माणुसकी नात्याने करा
बरोबर बोलताय.
बरोबर.
आणि प्रेमाने करा. 5 रुपये पहिले होते का तुमचे 5,000 वर्गणी?
नाही,
लोक चाराने देऊन वर्गणी साजरे करायचे, आठाने देऊन आमच्या काळात. आणि तुम्ही 5,000 काय राव, तुम्ही
बरोबर बोलताय.
जे भेटेल तर खुशी मानली पाहिजे.
खुशी घ्या तुम्ही त्याच्यामध्ये. मग 2,000 की लई झाली हो, आता
बरोबर.
तुम्हाला सांग.
महिनाभरचा किराणा निघेल हो. बरं, घ्या तुम्ही पावती द्या मला, पोच करतो माझ्या पोराजवळ मी.
पावती का येतो मी.
चला, गणपती बाप्पा.
मोरया.
चिऊ, ए चिऊ बाळा उठ, तुला स्कूलला नाही जायचंय
नाही जायचं.
का ग?
तू शाळेची फी नाही भरली, सगळे मला चिडवतात, शाळेत नावं ठेवतात.
अगं मी तुझे पप्पा आता बाहेर आहेत ना कामाला, मग ते आले की मी भरते ना फी.
नाही, मला नाही जायचंय.
बाळा ऐक ना, मी तुला सांगते ना, तू जा, मी तुला सांगते आणि तू शाळेत जा.
नाही, मला शाळेत सगळे चिडवतात.
अगं माझं ऐक,
तू अशीच बोलतेस.
पप्पा आल्यावर आपण भरूया फी.
नाही.
मी येते तुझ्यासोबत, चालेल?
नाही, मला नाही जायचंय.
बाळा वाजलेत किती बघ, आधी उशीर होतोय.
मला नाही जायचं.
चल ना, मी येते तुझ्यासोबत, तुला सोडवायला येते, कोण बोलेल का तुला?
वहिनी,
नाही.
ओ वहिनी, वहिनी.
कोण आहे?
हो वहिनी, वहिनी गणेश आहे मी.
कोण आहे?
वर्गणी मागं आलो गणपतीची.
अहो तो तुमचे भाऊ बाहेर गेले,
भाव कधी येणार आहे?
भाऊ आता वर्षभराने येतील.
मग तुम्ही बरे 2001 चालू घोरपडे. वहिनी या टायमात 2001 रुपये पाहिजे. तुम्ही दरवर्षी 5-1 रुपये देता वहिनी. या टायमात डेकोरेशन खूप थाटामाटा करायचं आपल्याला.
यंदा डेकोरेशन एक नंबर करायचे वहिनी.
हा
मी फक्त 51 रुपये देईल.
51 रुपये.
आई, मला शाळेत नाही जायचंय.
काय झालं चिऊ?
आईने शाळेची फीस नाही भरली आणि मला सगळे शाळेत चिडवतात.
तुझी फी ना भरली?
ते आता वर्ष झालं बाहेर गेलेत ना, मग कशी फी भरणार?
इकडे बेटा तू. ते वर्गणीचे पैसे. हा तू शाळेची तुझी फी भर, कळलं का? अभ्यास कर, मोठी होती. आपल्या शाळेत थोडी हुशार विद्यार्थी आहे, शाळेत जाण्यासाठी काय रडते? हा
गणेश, पैसे दिला?
हा प्रथम तिला देतोय मी वर्गणीचे पैसे. एक दिवस आपण थाटामाटा गणपतीला बसवलं तर काय होणार? या पैशाची गरज गणपतीच्या डेकोरेशन पेक्षा शिक्षणाला गणपतीच्या फीला जास्त गरज आहे.
बरोबर
आता आपण दरवर्षी ज्याला पैशाची गरज आहे, ज्याला शिकायची आहे, इच्छा आहे, पण ते पैशामुळे शिकू शकत नाही, आपण वर्गणीचे पैसे डेकोरेशन मोठा करण्यापेक्षा, थाटामाटात करण्यापेक्षा आपण ते पैसे कोणाला वया पुस्तक देऊ, कोणाला शाळेची फी भरू, आपण ती वर्गणी साजरी करू.
बरोबर आहे, बरोबर.
तो आपला गणपती बाप्पा साजरी झाला. कळलं?
मुलगी शिकली तर प्रगती होणार ना भाऊ.
बरोबर आहे. कळलं बेटा? शिकणार ना तू पुढे? शाबास, गुड गर्ल. काय ते? शाबास.
मुलगी शिकली प्रगती झाली.
गणपती असं वाटलं पप्पा बाहेर गेले तर आम्ही पप्पाचे लहानपणाचे मित्र काका विचार करू नका कधी. कळलं? काय लागले तुला वहिनी बोला. हा येऊ मी?
नमस्कार. चला, बाय बाय.
गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या घरी.